हॅलो, नमस्कार. आज मी बनवला होता कृष्ण जन्माष्टमीसाठी प्रसाद म्हणून हा सुक्या मेवाचा पाक किंवा बर्फीसुद्धा मी गुळापासून बनवलेली आहे. अगदी पौष्टिकसुद्धा आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर चला ह्याची रेसिपी बघूया आपण कशी बनवायची ते. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. इथे घरचं तूप घेतलं आहे मी, दोन चमचे इतकं तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी दहा ते वीस बदाम टाकलेले आहेत आणि तेवढेच काजू पण टाकलेत आणि हे हलकेसे गोल्डन होईपर्यंत, हलकासा त्याच्यावर रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये. खूप जास्त लाल करून नाही घ्यायचे, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंतच फ्राय करून घ्यायचे. नंतर हे एका भांड्यात काढून घ्यायचे. नंतर त्याच तुपामध्ये मी इथे मखाणे टाकलेले आहेत. मखाणेसुद्धा हलके हलके भाजून घ्यायचे तुपामध्ये, खूप जास्त लाल करून घ्यायचे नाहीत. नंतर मखाणे काढून घेतलेत आणि पुन्हा थोडंसं तूप घालून मी त्याच्यामध्ये डिंक घातलेला आहे. खायचा डिंक असतो ना, तो घालायचा आहे. आणि हा डिंक कमी गॅसवरच फ्राय करून घ्यायचा. डिंक भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे कमी गॅसवर भाजायचा. फुल गॅसवर भाजला तर आतमधून कच्चा राहतो, त्यामुळे हलका हलका असा कमी गॅसवरच भाजून घ्यायचा. आता हा डिंक भाजून झालेला आहे, हा पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने फुटला पाहिजे असा डिंक भाजून घ्यायचा. नंतर पुन्हा त्याच तुपामध्ये मी एक वाटी इतकं सुकं खोबरं टाकलेलं आहे भाजायला. किसून घ्यायचं खोबरं आणि ना हे जास्त लाल होऊ नाही द्यायचं, हलकासा गोल्डन कलर आला की ते काढून घ्यायचं पुन्हा. हे पहा अशा पद्धतीने. पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घातले, त्याच्यामध्ये मनुके भाजून घेतलेले आहेत. मनुके काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकी मी खसखस भाजून घेतलेली आहे. खसखस लवकर जळू नये म्हणून त्याच्यामध्ये मी पुन्हा मखाणे टाकलेत आणि मखाण्यांसोबत ही खसखस मी पुन्हा भाजून घेतलेली आहे. त्यानंतर हे सगळे जे पदार्थ आहेत ते वाटून घ्यायचेत मिक्सरला. मी सगळ्यात आधी काजू आणि बदाम बारीक करून घेतलेत, बारीक पूड करून घ्यायची, ते काढून घ्यायचं. पुन्हा त्याच भांड्यामध्ये मी मखाणे बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे मी हा डिंकसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. डिंक हवा तर तुम्ही असाचसुद्धा टाकू शकता. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे खोबऱ्याचं आणि हे सगळं. त्यानंतर कढईमध्ये मी गूळ घातलेला आहे. गूळ मी इथे एक ते दीड वाटी इतका घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकता. आता इथे ही बर्फी जी आहे, हा मेवा जो आहे हा साखरेच्या पाकामध्ये सुद्धा बनवतात, पण मी इथे गुळात बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा इतकं तूप घातलं आहे आणि हा गूळ आता वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. गूळ फक्त आपल्याला इथे वितळवून घ्यायचा आहे, खूप जास्त कडक पाक नाही बनवायचा ह्याचा, नाहीतर बर्फी जी बनेल ती कडक बनेल एकदम. मी इथे पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकलेलं आहे.
आणि हा गूळ फक्त वितळवून घेतलेला आहे किंवा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा हा गूळ टाकायचा हे मिश्रण आणि त्याची अगदी सॉफ्ट अशी गोळी बनते का ते बघायचं. आणि त्यानंतर गूळ वितळल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी ही सगळी हे जे मिश्रण आहे वाटलेलं ते टाकून घ्यायचं आहे. आणि ह्या गुळाच्या मिश्रणामध्ये हे सगळं जे वाटलेलं मिश्रण आहे खोबऱ्याचं याचं ते मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे पूर्णपणे गुळामध्ये मिक्स झालं पाहिजे. गॅस मी कमी ठेवलेला आहे. पूर्ण मिक्स झालं की त्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मिक्स जे मिश्रण तयार केलेलं आहे आपण गूळ खोबऱ्याचं ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित सगळीकडून पसरवून घ्यायचं. मी आधी चमच्याच्या साहाय्याने सेट करून घेते आणि त्यानंतर वाटीने थापून घ्यायचं व्यवस्थित. हे अशा पद्धतीने मी सगळीकडून व्यवस्थित थापून घेतलं आहे. खूप जास्त पातळ पण नाही थापायचं. त्यानंतर ह्याच्यावर मी थोडे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहे सगळीकडून आणि ते सुद्धा व्यवस्थित वाटीने दाबून घेतले, म्हणजे ह्या वड्यांमध्ये ते व्यवस्थित थापले जातील, म्हणजे वरतून निघणार नाही. आणि जेव्हा गरम असतं ना हे मिश्रण तेव्हाच याच्या वड्या थापून घ्यायच्यात. थंड झाल्यावर थोडंसं कडक होतं, त्यामुळे था वड्या पाडता येत नाहीत. तर आता मी सुरीने वड्या काढून घेतलेल्या आहेत याच्या. आता हे सगळं वड्या ज्या आहेत ह्या थंड झालेल्या आहेत, अगदी मस्त झालेल्या, खूप मस्त लागतात खायला. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. मी देवाला सुद्धा प्रसाद ठेवून घेतलेला. खूप मस्त बनतात, पौष्टिकसुद्धा आहे, हेल्दी आहे आणि खायला टेस्टीसुद्धा आहे. नक्की बनवून बघा आणि सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.